बघा, हा वरुण भाऊ आता जांभळं घेऊन खाली येतोय. बघा कशी त्याची कारागिरी, कलाकारी भारी आहे झाडावर चढण्याची उतरण्याची. नाही चढला आणि उतरता येत नाही तर फायदा काय? <laughs> पण खेडेगावाचे माणसं हे असतात, ते उतरतात बरोबर, ते उतरणार. आता कशी थैली हे घेणार हा? थैली मोठी भरून टाकली त्याने. त्याला दोर पाहिजे होता.
हाँ.
आता कसं करणार भाऊ?
कैसा? तेरा बेल्ट है क्या? पट्टा है क्या? Belt, belt.
काम करेगा. हाँ हाँ हाँ, संभाल के बेटा, नहीं तो बेल्ट पे बांध देता था ना वो. हाँ, वाह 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 वाह, बघा बघा, क्या बात है यार, सुपर. सांभाळून आता.
छुपा के रखते, कल का प्लान बना रहा था.
बघा कसा येतोय बरोबर, किती उंचावर होता, बघा कसा आला. वा, चला तर मित्रांनो, टाळ्या वाजा जोरदार.
अरे बाळा.
ताली बजाव, ताली ताली. शाबास.
वरून आले.
वरून आला आणि खरंच वर गेला होता, पण वरून आला बिचारा. धन्यवाद. सर्वांना जांभळं खायला देणार वरुण भाऊ आणि खूप सुंदररित्या त्याची कारागिरी आहे मला वाटतं. वा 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 वा, बघा, त्याच्याशी सर्वजण हात मिळवायचे. हा.
संभाल के.
सांभाळ, सांभाळून. अरे वा रे वा, मला माझ्या बचपनची आठवण आली. मी एक झाड सोडायचो नाही, पण आता वयमान झालं, आपण हिंमत करत नाही. इकडे ये वरुण भाऊ, खूप सुंदर, हात मिळव.
इधर बॅग में रखते.
वा वा वा, छान. तरी हे वरुण भाऊ कुठले तुम्ही? तुम्ही कुठले? गाव कुठलं?
यूपी.
UP. वा वा वा. जिल्हा कोणता पडतो तुमचा? इकडे बघ ना जरा भाऊ. बघा, या मित्राने वरून हे जांभळं आणली आणि सर्वांना खायला दिली, त्याबद्दल मी त्याचा आभार मानतो.
लेना थोड़ा, ले. थैली दे. हाँ, डब्बा देना, डब्बे में डाल के ले.
ले ले, डब्बा ले ले, सब मिल के बांट के खाएंगे यार.
कल का ये मिलो, कल तोड़ देंगे.
हाँ, फोन नंबर ले लो मेरा.
कल यही टाइम में मिलेगा, यही टाइम पे आते हैं हम लोग.
अच्छा अच्छा, चलेगा. मेरे बाबा, सगळ्यांना वाटून घे.
कल भी वैसे ही है.
मिल बांट के खाओ, मजा आएगा.
हाँ। कल एक रस्सी पीछे सब लेके आएगा हम लोग.
ठीक आहे, मला बी ठेवा रे बाळा हो.
हाँ, हाँ.
माझ्याकडे ते दोन घर आहेत. हा.
कल और तोड़े, कल रस्सी लेके आएगा.
रस्सी रहता था ना, और तोड़ता था.
ओके, चला, thank you. तू घेतले भाऊ? हा, चालेल चालेल, धन्यवाद. ये त्या तू घे, तू लिया क्या भाई? मेन मेन जो हाँ.
तेरे थैली में डाल के ले.
थैली ले ना.
जबरदस्त है क्या?
डालो इसे. बघा मित्रांनो, काय जबरदस्त तोडलं त्याने जांभळं. वा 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 वा, छान, सुंदर. ओके, चालेल, राहू द्या मला थोडं. चालेल चालेल, धन्यवाद.
एक ले लेते, बस बाकी दे दे, काका को दे दे.
बस बस बस, अरे रहने दे ना थोडा. Thank you. वा वा वा, चला, बाय बाय, राम राम, ओके.